आज आपण झटपट होणारी कांदा टोमॅटो न वापरता अतिशय चविष्ट, चमचमीत व झणझणीत अशी महाराष्ट्राची पारंपरिक डिश म्हणजेच वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहोत. जास्त मसाले न वापरता कमी साहित्यात व कमी वेळेत बनणारी ही रेसिपी. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व तुमच्याच Rajashrees Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe Marathi या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे चमचमीत वांग्या बटाट्याची भाजी. वांग्या बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे पाव किलो वांगी व तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. बाजारातून वांगे घेताना मध्यम आकाराचे काटेरी वांगे घ्यावेत. या वांग्यांचे आपण थोडेसे देठ कट करून घेणार आहोत. या भाजीसाठी वांगे बारीक न कट करता एका वांग्याचे दोन भाग करून प्रत्येकी चार फोडी करून घ्यावे. मोठ्या आकारातच वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. सोबतच वांग्याचा काटेरी भागही काढून घेऊया, म्हणजे खाताना काटेरी भाग तोंडात येणार नाही. सगळे वांगे कट करून झाले की लगेच पाण्यामध्ये थोडेसे मीठ घालून यात वांगे घालून घेऊया, म्हणजे वांग्यातील कडसरपणा कमी होतो, वांगे काळेही पडत नाही. सोबतच मी इथे बटाट्याची साल काढून त्यांनाही मीडियम आकारात कट करून घेतले आहेत. यांनाही आपण पाण्यात भिजवून घेऊया, म्हणजे बटाटेही काळे पडणार नाहीत. इथे मी चार चमचे बारीक किसलेलं सुकं खोबरं, सहा ते सात लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे व थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यांना आपण पाणी न वापरता मिक्सरला बारीक वाटून घेऊया. इथे मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यात एक चमचाभर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की चमचाभर जिरं, खोबऱ्याचं वाटण घालून तेलात काही सेकंद परतून घेऊया. आता यात आपण पाव चमचा हिंग, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालून दीड ते दोन मिनटं छान मसाल्याला तेलात परतून घेऊया. आता यात आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून परतून घेऊया.
मसाल्यांना छान परतून घेऊया. आता यात बटाटे घालून मिक्स करून घेऊया. आता यात मी थोडंसं मीठ घालणार आहे. मी इथे दोन बॅचेसमध्ये मीठ घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात मी अर्धा वाटी गरम पाणी घालत आहे. पाणी घातलं की नीट मिसळून घेऊया व झाकून बटाट्यांना पाच ते सहा मिनिटं शिजवून घेऊया. बटाट्यांना वांग्याच्या तुलनेत शिजण्यात जास्त वेळ लागतो म्हणून बटाटे आधी घालावे. जवळपास सहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे व जवळपास पन्नास टक्के बटाटेही शिजलेले आहेत. आता आपण यात वांगी घालूया. अर्धा चमचा kitchen king masala, kitchen king masala नक्की घाला, याने भाजीची चव अप्रतिम येते. व थोडेसे मीठ, आपण मीठ आधीही घातले होते म्हणून प्रमाणानेच घाला. नीट मिसळून घेऊया. आता यात मी एक ग्लास गरम पाणी घालत आहे. गरम पाणीच घाला, गरम पाण्याने तवंग छान येतो. जरी पाणी जास्त दिसत असले आता तरी बटाटे पूर्ण शिजले की त्यांचा स्टार्च रिलीज होऊन व वांगे शिजली की भाजीला छान दाटसरपणा येईल. आता झाकून पाच ते सहा मिनटं भाजीला शिजवून घेऊया. जवळपास सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला मस्त तेलाचा तवंग आलेला आहे. भाजीला रंगही सुरेख आलेला आहे. भाजी छान दाटसर झालेली आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, चमचमीत दाटसर अशी परफेक्ट आहे. बटाटे चेक करूया. इथे मी बटाटा कापून दाखवत आहे. बटाटा व्यवस्थित शिजला आहे. वांगी तर शिजलेतच. या भाजीचा खूपच छान सुगंध दरवळत आहे.
यात घालूया थोडीशी कोथिंबीर व आता गॅस बंद करून घेऊया. तर कांदा टोमॅटो न वापरता अगदी कमी साहित्यात झटपट बनणारी अतिशय चविष्ट, चमचमीत व झणझणीत अशी सर्वांचीच आवडती वांगी बटाट्याची भाजी तयार आहे. बघताच तुमच्या तोंडाला पाणी नक्की सुटेल. ही चमचमीत भाजी तुम्ही मसाले भात, साधा भात, चपाती किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. गरमागरम सर्व करूया. भाजीचा कलर, कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर अप्रतिम आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर आहे, तुम्ही पाहू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की करून बघा व ती कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमचे कमेंट्स वाचायला मला नक्की आवडेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अतिशय सोप्या, झटपट व अप्रतिम रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.